प्रभू श्रीरामाला ज्यांनी नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाहक होते, पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबतच कुणीही खरे वाहक नाहीत, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. यावेळेला राम काय खातो त्यापेक्षा तुम्ही काय खाताय हे लक्षात आलंय, असा हल्लाबोलही फडणवीस यांनी ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर केला. ठाण्यातील घोडबंदर भागातील आनंदनगर भागात रामकथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला रविवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावून उपस्थितांशी संवाद साधला. यावेळेला त्यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर कडाडून टीका केली. माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री असा माझा परिचय असला तरी माझा दुसरा परिचय त्यापेक्षा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे रामसेवक आणि कारसेवक. अयोध्येला कारसेवक म्हणून मला वयाच्या 20व्या वर्षी रामाची सेवा करण्याची संधी मिळाली. मी कारसेवेला गेलो होतो तेव्हा तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा कारसेवक छातीवर गोळ्या झेलून मंदिर इथेच बनवणार असं ठणकावून सांगत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबतच कुणीही खरे वाघ नाहीत, अशी टीका फडणवीस यांनी केली आहे.